नऊ एप्रिलला पाडवा आहे, नवीन वर्ष सुरू होत आहे. आपण गुढीपाडवा आणि या चैत्र महिन्यात आगामी पुढील पंधरवाड्यात तीन नवरात्र येतात. देवी नवरात्र, रामनवरात्र आणि हनुमान नवरात्र. या तिघही प्रमुख दैवतांच्या नवरात्रात आपणाला सहभाग घेण्याला संधी मिळालेली आहे. म्हणून या काळात तुम्ही अपेक्षित सप्तशतीचे पाठ करावेत, रामरक्षा वाचावी, हनुमान चालीसा तथा हनुमानांची स्तोत्र स्तवन करावं. आपण मागील जानेवारीमध्ये अकरा कोटी रामरक्षा आणि अकरा कोटी हनुमान चालीसा सेवेकऱ्यांची सेवा रुजू केलेली आहे. हे परमभाग्याची गोष्ट आहे आणि त्यामुळंच देशात आता रामराज्य यायला ही सुरुवात झालेली आहे. या देशात रामराज्य यावं, या देशात अनाचार, अत्याचार, दुष्काळ या साऱ्या गोष्टींचं कायमचं निवारण व्हावं आणि चैत्रशुद्ध गुढीपाडव्यापासून दुष्काळ निवारण्यासाठी, कारण यंदा पाण्याचा महाभयंकर दुष्काळ आहे, म्हणजे एवढा दुष्काळ आहे की डोळ्यात पाणी आणायला सुद्धा पाणी राहणार नाही, एवढा भयानक दुष्काळ पुढे वाढून ठेवलेला आहे. म्हणून ती तीव्रता कमी करण्यासाठी आपण चैत्र पाडव्यापासून मनोभावे वैयक्तिक आणि सामुदायिक पर्जन्य सूक्ताचे पाठ करावेत. इथे लातूरचे सेवेकरी आलेत. मागील काही वर्षापूर्वी नाशिकहून रेल्वे भरभरू पाणी त्यांना पाठवलं, ते तुम्हाला माहीत आहे. त्यापेक्षाही गंभीर दुष्काळ यंदा महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यात सुद्धा आहे. म्हणजे नाशिकला कधी दुष्काळ पडला नाही, यंदा सर्वात जास्त तीव्रता नाशिक जिल्ह्यांच्या बहुविध तालुक्यांमध्ये आहे. म्हणजे त्यात नाशिकसुद्धा सुटलेलं नाही. म्हणून आपण पाण्याची काळजी घ्यावी, पाणी जपून वापरावं, पिण्याचं पाणी जपून वापरावं, सर्वच पाणी जपून वापरावं. आणि जे लोक पाण्याचा गैरवापर करतात त्यांना हात जोडून विनंती करावी की गैरवापर करू नका आणि पाण्याची बचत करावी, हे कळकळीचं निवेदन आहे.